नमस्कार, स्वागत आहे तुमचं आईची माया चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, काही दिवसापूर्वी एक मैत्रीण आहे आपली पूनम कदम, त्यांचा त्यांची कमेंट आली होती व्हिडिओवर की माझी मुलगी लिहायला चांगली आहे, लिहिण्यात चांगली आहे, पण वाचायला तिला अजिबात आवडत नाही, तर काय करावे? तर खूप नशीबवान आहात की तिला लिहिण्याची आवड आहे. की बऱ्याच पॅरेंट्सचा प्रॉब्लेम हा असतो की मुलांना वाचून तर घेतात, सगळं तोंडपाठ असतं, पण लिहायला बघत नाही. तुमची मुलगी लिहिते पण वाचायला प्रॉब्लेम आहे. तर बघा, आपले सगळेच गुण जे आहे सगळ्यांमध्येच असतात किंवा सगळ्याच गोष्टीची आवड असते असं नाही. आपण सुद्धा घरकाम करताना काही कामं आपल्याला आवडत नसतात. काहींना भांडे घासायला आवडत नाही, काहींना कपडे धुवायला आवडत नाही, काहींना साफसफाई आवडत नाही, तर काहींना धुतलेल्या कपड्यांच्या घड्या करायला आवडत नाही. तर असे काही कामं असतात जे आपल्याला आवडत नाही तरी पण आपल्याला करावे लागतात आणि आपण तो करतो. तसंच मुलांना सुद्धा काही न आवडीचे कामं सुद्धा नाईलाज असतो करावे लागतात, हे समजावून सांगायचं आहे. पण ज्या गोष्टी त्यांना आवडत नाही ना त्याच्यासाठी जबरदस्ती अजिबात करायची नाही आहे. तिला रागवून ओरडून वाचायला बिलकुल बसवायचं नाही आहे. काय करायचं आहे, तिला जे आवडत नाही ना ते आपण कसं इंटरेस्टिंग करता येईल, तिच्यासमोर कसं सादर करता येईल की तिचं त्याच्याकडे लक्ष आकर्षित होईल, तिला वाचनाची आवड लागेल, याच्याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. जसं आता तुम्ही ज्या व्हिडिओवर कॉमेंट्स केली ती ज्युनियर सिनियरच्या मुलांसाठी होती, म्हणजे साधारण तीन चार वर्ष चार पाच वर्षाची तुमची मुलगी असेल तर तिला two letter words, three letter words, poems किंवा थोडं मोठं जनरल नॉलेज जे आहेत ते असेल. तर तिला आवड नाहीये, ती वाचत नाही ना, तर तुम्ही ती खेळत असताना किंवा दुपारी झोपवताना तिला तुम्ही स्वतः ते पुस्तक घेऊन मोठमोठ्याने वाचा. तिच्या कानावर जरी ते शब्द पडत राहिले तरी आपोआप तिचं पाठ होतं. तुम्ही एक निरीक्षण केलं असेल की जेव्हा आपण गणपती बसतो तेव्हा पाच दिवस दहा दिवस जेव्हा गणपतीची आरती म्हणतो तो मुलांची सुद्धा आपोआप आरती पाठ होते. नवरात्रीमध्ये देवीची आरती मुलांची आपोआप पाठ होते. मग मुलं काही पुस्तक घेऊन आरत्या पाठ करता का? नाही. आपल्यासोबत आपलं ऐकून आपल्यासोबत जेव्हा ते म्हणतात तेव्हा आपोआप त्यांचं पाठ होतं. जेव्हा ती खेळत असेल तेव्हा जरी तुम्ही मोठमोठ्याने वाचन केलं तरी सुद्धा त्याचा फायदा होऊ शकतो. आता माझी मुलं तर मोठी झालेली आहेत, तरी आमच्याकडे हे बघा, मी तुम्हाला दाखवते, माझ्या मागे हे जे पेजेस चिटकवलं आहे हे सगळं त्याने रोज ते वाचन करावं म्हणून मी लावून ठेवलेले आहे. तर जे मुलांकडनं वाचून घ्यायचे आहे त्या पेजेसचे झेरॉक्स काढून किंवा मग तुम्ही स्वतः घरी ते कागदावर स्केच पेनने लिहून घरामध्ये तुम्हाला जर वाटत असेल की भिंती खराब होत आहे तर तुम्ही जे सनमायका आहे, कपाट आहे, त्या वॉर्डरोबच्या वरती सेलो टेपने अशा प्रकारे सेलो टेपने ते चिटकवू शकतात.
आणि मुलांना येता जाता त्या गोष्टी दिसल्या की आपोआप त्याच्याकडे त्यांचं लक्ष आकर्षित होतं आणि त्यांना वाचनाची आवड लागते. तर शक्यतो दुपारी जेव्हा आपण मुलांना झोपवतो, सकाळीची शाळा असेल दुपारी त्यांना आपण जेव्हा झोपवतो, आपण स्वतः त्यांचं पुस्तक घेऊन पडल्या पडल्या का होईना वाचत राहायचं आहे, मोठमोठ्याने वाचायचं आहे की ते ऐकतात, ते खेळत असतील, काहीही करत असतील. हा मोबाईल मात्र त्यांना द्यायचा नाहीये, पण ते खेळता खेळता जर ऐकत असतील तर त्यांच्या ते लक्षात राहील, आपोआप त्याचा त्यांना फायदा होईल. करून बघा, नक्कीच फायदा होईल. मी दहावीपर्यंत माझा मुलगा जेव्हा मोठा मुलगा दहावीला होता आणि त्याला सुद्धा वाचायचा कंटाळा यायचा, तर मी त्याचा दहावीचा अभ्यास स्वतः घरी करून घेतलेला आहे. कोणत्याही क्लासेसला किंवा ट्युशनला तो जात नव्हता. आम्ही पाठ्यपुस्तक वाचनावर खूप भर दिला आणि दोन धडे मी वाचायची, दोन धडे तो वाचायचा. तुला वाचायला नाही आवडत ना तर मी वाचते, तू ऐक. तर तो लक्ष देऊन ऐकायचा, मी वाचन करायची आणि तो लक्ष देऊन ऐकायचा. दोन धडे झाल्यावर त्याला मी सांगायची की आता मी दमली बाबा, तू वाच. मग एखाद दोन धडे तो वाचायचा. असं करून करून आम्ही रोज एक एक विषयाचं पाठ्यपुस्तक जे आहे रोज वाचून काढायचं. आणि मला सांगायला आवडेल की घरी अभ्यास करून कोणतेही ट्युशन क्लासेस न लावता त्याने दहावीमध्ये अठ्ठ्याऐंशी टक्के मार्क्स मिळवले होते. आणि आता दुसरा मुलगा माझा आठवीला आहे, तर त्याचासुद्धा मी आता एक महिन्यानंतर त्याची वार्षिक परीक्षा आहे, तर आम्ही वार्षिक परीक्षेच्या अभ्यासाला सुरुवात केलेली आहे आणि आम्ही रोज एका विषयाचे सगळे धडे जे आहे ते वाचून काढतो. मी वाचते तेव्हा तो ऐकतो, नाही तर मग तो वाचतो, मी पण लक्ष देऊन ऐकते जेव्हा तो वाचतो. मुलांना रोज एक तास जो आहे तो वेळ देणं खूप आवश्यक आहे. जेव्हा एखादा चांगली सवय मुलांना लावायची असेल तर त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्नपूर्वक जे आहे त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागणार आहे, त्यांना ती सवय लावावी लागणार आहे. आणखीन तुमच्या काही समस्या असतील तर मला जरूर कळवा. मी काही खूप मोठी एक्सपर्ट आहे असं नाही, मी एक शिक्षिका आहे, माझ्या शाळेत शिकवण्याचा अनुभव आहे, मी घरी ट्युशन घेते, लहान मुलांना मला घरी शिकवण्याचा अनुभव आहे, माझ्या मुलांच्या अनुभवातून मी खूप काही शिकलेली आहे. तर आपण एकमेकींच्या समस्या ज्या आहेत त्या एक सोडवू शकतो. तुम्हाला अजून काही समस्या असतील तर मला जरूर सांगा. माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.